आनंद काय सांगाल दादा?
आनंद काय माव नाही.
आनंद गगनात मावेना. हालकरांचा बटर आहे आपल्या समोर. दादा, कसं काय नियोजन आहे आज बटरचं?
नियोजन आपल्या मित्राचा बैल आहे, संकेत जाधव यांचा बकासूर.
अच्छा, तो हा का बकासूर आणि भरपूर जुना नंदी दिसतोय दादा, काय सांगाल?
एकच.
सतरा अठरा सतरा अठरा वर्ष झाले त्याला.
सतरा अठरा वर्षाचा नंदी आहे. कसं काय पायरा वगैरे कधी झाला दादा?
मुळशी. पायरा आमचा रात्री पावणे अकरा वाजता रात्री पायरा झाला.
म्हणजे रात्रीच खेळ चाले असा विषय आहे पायऱ्यांचा.
हा.
कुठून आलात आपण?
मी कर्नाटकवरून आलो.
कर्नाटकवरून.
गुलबर्ग डिस्ट्रिक्ट, अफजलपूर तालुक.
हा,
माझं गाव आहे उडचाण, उडचाण ग्राम म्हणून आहे आपलं गाव.
गाडी कशी पळाली दादा, काय सांगाल?
गाडी पळायला मी पाठीमागे होतो, मलाच माहित नाही कशी पळाली गाडी.
अरे बापरे, काय तुमचं नाव सांगा संपूर्ण.
प्रशांत खाडे.
प्रशांत काडे. तर तुम्ही जॉकी आहात का? आणि आज किती गाड्या हाकलल्या अजून? तिकडे बघू शकता मित्रांनो, नंदी आणि मन्याबाई. गुलाल घेतला, कसा आहे आनंद? कसा आहे
आनंद आनंद म्हातारा आहे ना, आनंदच आहे ना.
आनंद? व्यक्त करा तुमचा आनंद व्यक्त करा.
आनंद लय तो म्हातारा बघ, आनंद आहे म्हणतो तो, बोलतो आनंद आहे.
आणि तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Raj Borade यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्ही बघू शकता मागे माझ्या नखऱ्या कुमार जगदीश पंढरनाथ धुले पाषाण यांचा नखऱ्या. आणि आपण आज चाललो आहोत कामतवाडी पाटगाव येथे भव्य दिव्य बिनजोडचं मैदान आहे आणि आपला नखऱ्यासुद्धा चालला आहे. आपण पुढे बघूया मैदान कसं आहे, काय कसं, कोणचा पायरा, काय विषय आहे तो आपण बघूया, तुम्हाला मी दाखवतो. चला दादा नमस्कार, आपलं नाव सांगा दादा.
नमस्कार, बोला. माझा विजय अर्जुन ओवाल.
हो आला. आणि मित्रांनो तुम्हाला तर माहीत आहे, बैल बघून तुम्हाला समजलं तर असेलच, हालकरांचा बटर आहे आपल्यासमोर. दादा कसं काय नियोजन आहे आज बटरचं?
नियोजन आपल्या मित्राचा बैल आहे, संकेत जाधव यांचा बकासूर.
अच्छा, तो हा का बकासूर, कुठला आहे तो दादा?
एकाच तालुक्यातली दोन्ही बैल आहेत. अं, आमच्या तालुक्यातला, खालापूर तालुक्याचा सांगडे गावचा.
अच्छा, तिकडचा आहे का? म्हणजे ही जोडी आज पलताना दिसेल प्रेक्षकांना.
हा, तालुक्याचा घरचा साज आहे आज.
आणि आधी गाडी पळाली का दादा ही?
नाही, पहिल्यांदाच पळणार आहे, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पलते. मग गाडी बिडी जमले का दादा?
नाही, आता जमवायची आता.
जमवायचे का?
हां,
मग काय बिनजोडला वगैरे नाव देणार का जमून?
बघू आता कसं काय होतं ते, जसं जोड होईल तसं.
असं तसं नियोजन. आणि पैऱ्याचं नियोजन कधी झाला तुमचा दादा?
पैऱ्याचं काय, ते आपली घरचंच आहे ना, आपलाच बैल आहे ना, तालुक्याचा बैल बोलल्यावर आपलाच आहे ना.
घरचाच बैल आहे. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे का तुमचा घरचाच बैल आहे त्यामुळे कधी काही विषय नाही.
हां, कधी नियोजन होऊ शकतो असं आहे.
आणि पहिल्यांदाच गाडी पलते त्यामुळे बटरसाठी आणि बकासूरसाठी शुभेच्छा असतील दादा.
हां, धन्यवाद
गुलालासाठी शुभेच्छा असेल. Thank you very much. बघू शकता मित्रांनो, बटर आणि बकासूर पळणार आहे आजच्या मैदानात आणि कसं जमेल ते तुम्हाला मी दाखवलेच नंतर आपण. दादा नमस्कार, नाव आपलं दादा?
नमस्कार, बोला. दिलीप डायरे, मानिवलीला, मानिवली.
दिलीप डायरे. कुठून आलात आणि कोणती बैल आणल्यात दादा? काय
हे बघा, आपला महाकाल आहे आणि महाकाल सोबत ह्यो- याचं नाव काय रे?
कुठला?
नंद्या.
अच्छा, महाकाल आणि नंद्या. कसं काय पायरा वगैरे कधी झाला दादा?
हा, मुळशी. पायरा आमचा रात्री पावणे अकरा वाजता रात्री पायरा झाला आपला.
म्हणजे रात्रीच खेळ चाले असा विषय आहे पायऱ्यांचा.
हां,
तर बघू शकता मित्रांनो. आणि जमली का गाडी?
जवळ अजून जमली तर नाही गाडी.
अच्छा, तर बसल्या याचं नाव काय सांगता आपण?
हा, महाकाल आहे.
महाकाल. आणि हा नंद्या.
नंद्या.
आणि रात्री पायऱ्या झाला बोलता तुम्ही.
हां.
आणि आधी गाडी पळाली का दादा ही?
नाही नाही, पहिल्यांदाच पळणार आहे.
पहिल्यांदाच पलते.
हां,
आणि कसं काय नियोजन रात्रीच झालं तुमचं आणि पहिल्यांदाच गाडी पलते, त्यामुळे तुम्हाला शुभेच्छा असेल दादा गुलालासाठी.
thank you.
धन्यवाद दादा मुलाखत दिल्याबद्दल. बघू शकता मित्रांनो, ही जोडी पळणार आहे आज. दादा नमस्कार, आपलं नाव सांगा दादा.
नमस्कार, माझं नाव संभाजी जानकर आहे.
हां, कुठून आलात आपण?
मी कर्नाटकवरून आलो आहे.
कर्नाटकवरून.
गुलबर्ग डिस्ट्रिक्ट, अफजलपूर तालुक.
हां,
माझं गाव आहे उडचाण, उडचाण ग्राम म्हणून आहे आपलं गाव.
आणि कोणच्या सोबत आलात तुम्ही?
न मी मी आपला नखऱ्यासोबत आलो आहे.
नखऱ्यासोबत आलात का?
हां हां, बोरटपाडचा नखऱ्या.
हा बरडपाडचा आहे ना? मग इकडे कसं काय तुम्ही, काम असतं तुमचं की कसं काय?
काम नाही, शर्ती बघायसाठी आलो मी.
मग खास शर्यती खास शर्यती पाहण्यासाठी तुम्ही कर्नाटकवरून आलात.
खास खास नखऱ्याचं पळायसाठी बघायसाठी आलेलो आहे.
अच्छा, म्हणजे हा नाद कधीपासून आहे दादा तुम्हाला?
हे नाद लहानपणीपासून आहे.
लहानपणापासूनच.
हा, लहानपणी.
आणि आज ह्या नंदीसाठी तुम्ही एवढ्या दूरवरचा प्रवास करून आलात, काय सांगाल?
हा, नंदीसाठी आलो. हा, काय चांगलं वाटत.
एवढ्या लांबून आलात म्हणजे विषय काय हा?
विषय नाही, ह्याचे बघायसाठी आलो. ह्याचं बघायचं आमचा नाद आहे ना, त्याच्यासाठी आलोय.
अच्छा, बघायसाठी. आणि तुम्ही आलात कधी? काल, आज?
काल रात्री बसलो होतं, मग आज सकाळी इथं आठ वाजता पोहोचलो.
अच्छा, आठ वाजता आलात काय, असा विषय. आणि ह्या नंदीसाठी आलात.
हा, ह्याच्यासाठी.
आता याचे मालक आणि तुमचं काय कनेक्शन आहे दादा?
त्यांचं मालकच आमची ओळखी आहे पहिल्या आधीपासून.
लहानपण लांब.
हा, म्हणलं लहानपणापासून ओळखी आहे म्हणलं तर ह्यांच्या पप्पाकडे आमचं मित्र लोक काम करते ते, त्यांच्यामुळं ओळखी आहे.
अच्छा अच्छा, असा विषय, ती ओळख आहे, त्यासाठी तुम्ही आलात त्याची शर्यत पाहण्यासाठी आज.
हा, ओळख. हा हा, शरीर बघायसाठी.
तर दादा तुम्हाला धन्यवाद असेल.
ओके
आणि तुमचं या असं नंदीवरचं प्रेम पाहून खूप छान वाटलं दादा, कारण खूपच प्रेम वाटते तुम्हाला आहे याच्यावर, कारण तुम्ही एवढ्या लांबून तुम्ही आलात.
ओके ओके, बर,
तर तुमचं मी Raj Borade यूट्यूब चॅनलकडून सहर्ष स्वागत करतो या मैदानात. तर तुम्ही इथे आलात एवढ्या लांबून, त्याबद्दल धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्कार. आज इंद्राला कुठला पायरा आहे दादा?
इंद्राला राटोलीचा सर्जा.
हा आहे का सर्जा? शरद कशी काय जमली, कसं काय झालं नियोजन?
कसं काय ना, आता आणि अड्ड्यात जमली शर्यत.
अड्ड्यातच जमवली का? मला वाटलं बॅनरवर जमले बोललो विचारावा. बघू शकता मित्रांनो, इंद्रा मागच्या सावली मैदानात पण आपली भेट झाली होती इंद्राशी. आता जमून गेले का दादा? तर शुभेच्छा असेल दादा तुम्हाला शर्यतीसाठी. बघू शकता मित्रांनो इंद्रा. आणि इकडे तुम्ही बघू शकता राटोलीकरांचा सर्जा आहे पायरा आज इंद्राला. तर दोघांनाही शुभेच्छा आपल्याकडून, धन्यवाद. इकडे बघू शकता मित्रांनो, आपण खाली आलो आहोत आणि भरमसाठ अशी गर्दी तुम्ही पाहताय. इकडे बघू शकता पब्लिक पण देखील खूप आहे. आणि आपली गाडी देखील जमलेली आहे, परंतु ती मागे आहे. आल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल. इकडे बघू शकता बारक्या ड्रायव्हर,
कापून का फायदा नाही, कापायचा असं थोडी
फुल पब्लिक. बिंजोडची गाडी होती, बघू शकता तुम्ही. इकडे बघू शकता मित्रांनो, नंद्या आणि मन्याबाई बिंजोडच्या शर्यतीत गुलाल झाला. आत्ताच शर्यत झाल्या त्यांची. हे बिंजोडचे मानकरी ठरलेत ते. नारायण राजाराम डामशे कोटिंबे कर्जत यांचा नंद्याबाई, त्याच्यासोबत पिंपलोलीकरांचा मन्याबाई. बघू शकता पब्लिक खूप सारी इथे जमा झालेली आहे. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा
हा मला किरण जानू दिघे.
आणि काय म्हणता आज आपल्या नंदीनी गुलाल घेतला. नंदीचं नाव सांगा प्रथमतः आपल्या.
नंदीचं नाव पक्ष.
पक्ष्या. आणि भरपूर जुना नंदी दिसतोय दादा, काय सांगाल?
सतरा अठरा सतरा अठरा वर्ष झाले त्याला.
सतरा अठरा वर्षाचा नंदी आहे आणि पहिलाच गुलाल आहे का दादा?
हा, तसं पहिलं आता तेवढ्या वर्षाचा पहिलाच गुलाल आहे.
अच्छा, आणि काय सांगाल आजचा आनंद काय सांगाल दादा?
आनंद काय मावणार नाही.
आनंद गगनात मावेना.
हा,
आणि काय म्हणता पहिला गुलाल, पायरा कोण होता दादा?
पहिला आपला प्रमोद प्रमोद गरुडा.
प्रमोद गरुडा, प्रमोद दिघे यांचा गरुडा म्हणजे गावातलाच होता.
हा गावातलाच.
आणि आज गुलाल घेतला, कसा आहे आनंद, कसा आहे
आनंद आनंद म्हातारा आहे ना, आनंदच आहे ना.
आनंद? व्यक्त करा तुमचा आनंद व्यक्त करा.
आनंद लय म्हातारा बघ, आनंद आहे म्हणतो तो, बोलतो आनंद आहे.
आणि गाडी कशी पळाली दादा, काय सांगाल?
गाडी पळाली, मी पाठीमागे होतो, मलाच माहित नाही कशी पळाली गाडी.
अरे बापरे, काय मजेशीर दादा पहिल्यांदाच आलेत मित्रांनो, कारण कशी आधी आधी कशी मुलाखत दिली नाही तर तुम्ही समजून घ्या. आणि इकडे बघू शकता तुम्ही, तिथे थांबा. अं, दादा नमस्कार, नाव सांगा आपला.
हा नमस्कार दादा. प्रमोद दिघे, खाड्याचा पाडा, गरुडा.
प्रमोद दिघे. आणि आपल्या नंदीचं नाव? गरुडा. आणि दादा गरुडाबद्दल काय सांगाल?
गरुडाबद्दल सांगायचं जेवढं सांगायचं तेवढं कमी आहे. आता लहानपणापासून पण आता तो पळाला खूप छान मस्तपैकी आज.
आणि मी कुठं मला समजलेलं की गरुडाला लंपी झालेला दादा, त्याबद्दल काय सांगाल?
हो, लंपी झालेला त्याला दोन महिने बैल बसूनच होता.
हा,
त्याची खूप काही काळजी बिळजी घेतली, त्यामुळे तो झाला आता कवर. त्या दोन महिन्यातून त्याला आज बाहेर काढला.
आणि गुलाल घेतला आता कसा आहे आनंद, कसा आहे काय सांगाल?
आता खूप आनंदी आहे, खूप.
खूप आनंद आहे. आणि कसं काय नियोजन कसं झालं दादा, काय सांगाल?
नियोजन झालं म्हणजे आमचं काकाचा काका आणि मी एकत्र आलो आणि नियोजन आम्हीच केलं घरच्या घरी.
आणि हो तुमच्या गावातलाच बैल आहे, ते पण बोलले खाड्याचा पाडा.
हो, काका घेतो पण गाडी पळाली म्हणजे मस्त.
आणि गाडी कशी पळाली दादा, काय सांगाल?
आम्हाला वाटत नव्हतं गाडी पळाली, पण फुल स्पीडमध्ये गाडी लागली आज. तर त्यामुळं आज झालं नियोजन परफेक्ट.
आणि गरुडाचा कमबॅक म्हणता येईल तर कमबॅक काय सांगाल, कसा कमबॅक केला गरुडाने आपल्या?
कमबॅक नाही, मस्त केला त्यांनी, खूप छान केला.
छान पळाला, म्हणजे पहिल्यासारखा आला गतीला.
हो, आला आला.
आता इथून पुढे दिसेल का मैदानात?
दिसेल आता यापुढे कधी पण रविवारी निघाल, एक आठवड्यातून एकदा निघाल बाई.
हप्त्यातून एकदा पळताना दिसेल.
हा, आता
तर ड्रायव्हर कोण होता दादा, काय सांगाल?
ड्रायव्हर आमच्याच गावातला होता, प्रशांत ड्रायव्हर म्हणून.
प्रशांत ड्रायव्हर या.
हा, प्रशांत ड्रायव्हर हे आमचा ड्रायव्हर.
दादा तुमचं नाव सांगा संपूर्ण.
प्रशांत खाडे.
प्रशांत काडे. तर तुम्ही जॉकी आहात का?
हा,
आणि आज किती गाड्या हाकलल्या दादा तुम्ही?
एकच घरची, हा गावातली गाडी.
पहिलीच गाडी, गावातली गाडी होती म्हणून हाकलली.
हा,
काय सांगाल, गती कशी होती गाडीला, काय सांगाल दादा?
गती खूप खूप सुंदर होती गाडीला.
हां, आणि कसा आहे गरुडा आणि तो पक्ष कसा आहे, काय सांगाल?
मस्त गाडी पळाली, जुलूम गाडी पळाली.
आणि आता पुढे पण तुम्ही या गाडीवर बसणार का दादा, काय सांगाल?
हा, बसू.
अनुभव किती वर्षाचा आहे दादा, काय सांगाल? तुम्ही न- तरुण दिसताय एकदम.
अनुभव आहे मला तसा, आत्ताचा अनुभव आहे. दोन तीन गाड्या मी गेल्या वर्षापासून बसतो गाडीवर.
गेल्या वर्षीपासून आहे तुम्ही हाकलतायत आणि नंतर देखील आम्हाला ब- बघायला मिळतील ड्रायव्हर तुम्ही.
हो,
तर धन्यवाद दादा, तुमच्या हातून गुलाल झाला त्याबद्दल तुम्हाला देखील शुभेच्छा असतील पुढील मैदानासाठी.
धन्यवाद.
तर तुमचं देखील अभिनंदन दादा, धन्यवाद दादा.
हा दादा, thank you thank you thank you.